सोशल मीडियावर क्षणाक्षणाला काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशा या सोशल मीडियावर सध्या काही अशी दृश्य समोर आली आहेत जी पाहून अनेकांनाच धक्का बसलाय. कारण मुंबईतील उच्चभ्रू म्हणवल्या जाणाऱ्या एका वस्तीमध्ये घडलेला हा सर्व प्रकार अनपेक्षित असून सर्वांनाच विचार करायला भाग पाडणारा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रात्री अडीचच्या सुमारास दोन तरुण सुशिक्षित मुली शनिवारी रात्री सोसायटीमध्ये आल्या आणि त्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. त्यांनी अनेक घरं बाहेरून बंद करत त्यांच्या दारावर असणारी घंटी वाजवली. माझ्या इमारतीमध्ये पंचावन्न वर्षाहून अधिक वयाचे आणि इतरही अनेक ज्येष्ठ नागरिक असून इथं भूतकाळात काही प्रकार घडले आहेत. बरं, त्या मुलींना आपण सी सी टी व्हीच्या नजरेत आहोत याची कल्पना सुद्धा होती. स्थानिक रहिवासी असणारे श्रेष्ठ पोद्दारच्या माहितीनुसार जुहू परिसरात या भागामध्ये यापूर्वी चोरी, आग लागण्याच्या घटना आणि हत्या तत्सम असे अनेक प्रकार घडले. इमारतीतील लोकांना या घटनांमुळे अनेकदा सुरक्षित राहण्यासाठी कंपाऊंड गाठावं लागलंय. दरम्यान या दोन तरुणींनी सतत बोर डोअर बेल वाजवण्यास सुरुवात केली असता घरात असणाऱ्या नागरिकांना धडकी भरली. सीसीटीव्ही व्हिडिओ पाहिला असता सीसीटीव्हीचा बिघाड समोर आला, पण तो दुरुस्त होताच श्रेष्ठच्या नुसार दोन तरुणींच्या कुरापती आल्या आणि तो सुद्धा हैराण झाल्या. घडला प्रकार अतिशय गंभीर असून त्यामध्ये लक्ष घालण्याचं आवाहन श्रेष्ठनं मुंबई पोलिसांना केलंय. आता या प्रकरणी पोलीस यंत्रणा नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सुशिक्षित लोकांचं काय करायचं? अनेकदा अशीच सुशिक्षित लोक गैरवर्तन करतात.